सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने अहमदनगर सिद्धार्थनगर येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच शहरातील शासकीय विश्रामगृह येथे बहुजन समाज पार्टीच्या झालेल्या बैठकीत जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी जिल्हा प्रभारीपदी सुनील ओहळ व राजू खरात, जिल्हा अध्यक्षपदी उमाशंकर यादव, जिल्हा महासचिवपदी राजू शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, जिल्हा सचिव सुभाष साबळे, शहर अध्यक्ष फिरोज शेख पत्रेवाला, विधानसभा शहर अध्यक्ष बाळासाहेब काते, जिल्हा BVF Dattatray Sonawane, नगर शहर विधानसभा प्रभारी गणेश बागल, पारनेर विधानसभा प्रभारी बाळासाहेब मधे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती संतोष मोरे, मेजर अंबादास गावंडे, अमजद शेख, उस्मान शेख, जयसिंग यादव सह विविध मान्यवर उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी इब्राहिम शेख.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट.